हॅलो फ्रेंड्स, तर आज शुभमचा फोन आलेला. शुभम म्हणजेच माझा भाऊ. तर त्याचा फोन आला, तर ताई आलेल्या आहेत, म्हणजे त्याची मोठी बहीण आली आहे. ते आता त्याच्या रूमवरती आहेत, तर त्यांना संध्याकाळी बोलवायचे. मी कामावरती होते, दुपारीच त्याचा फोन आलेला. मी हापडे येणार होती, पण परत म्हटलं नको, असंही आम्ही नाईटला भेटणार आहे, त्यामुळे मग आत्ता आले, 5:30 वाजले तेव्हा आली मी. तर रोहित आज घरीच आहे, सुट्टी होती रोहितची. आणि मला नेमकी पिरियड पण आली आणि मला पिरियडमध्ये खूप जास्त त्रास होतो, पोट पाय सगळं सगळं दुखतं. आणि सध्या आज मला फर्स्टच डे, त्यामुळं खूप जास्त त्रास होतो आहे. पण चालायचं आता, आपल्या बायकांना सवय असते या सगळ्या गोष्टींची, त्यामुळे एवढं काही नाही आहे. पण जरा मला जास्त त्रास होतो पहिल्यापासूनच, पायाचं गोळं, पोट खूप जास्त दुखतेत. सर्वात अगोदर इकडे मी सकाळी जी कपडे धुवून गेली होती ती घड्या घालून ठेवत होते, कारण खूप जास्त ढीग पडला होता कपड्यांचा. आणि मला अशी पाहुणी वगैरे जर यायचं म्हटलं ना कोण घरी, असं सगळं व्यवस्थित लागतं टापटीप, म्हणजे कुठंच काही पडलेलं वगैरे नाही. आणि ढीग वगैरे असं साठलेलं ना मला अजिबात आवडत नाही. सगळं व्यवस्थित टापटीप लागलेलंच मला आवडतं, राडा नाही आवडत घरामध्ये. म्हणजे माझी पहिल्यापासूनची सवय आहे. मग पहिल्यांदा म्हटलं आधी आवरावं आणि मग जावं. आणि खूप जास्त पोट आणि पायाचं गोळं दुखत होतं पिरियड आल्यामुळं, पण तरी पण मला हे क्लीन करणं भाग होतं, कारण ताई आणि दाजी येणार होते. आणि शुभमने मला अचानक सांगितलं होतं, असं काय मला अगोदर कल्पना वगैरे काहीच नव्हती. शुभम, मी कामावरती होते आणि त्याचा दुपारचा फोन आला की कुठे ताई काय, आणि मला बोलला की ताई आलेत म्हणून, आणि तो तिकडेच बाहेर बोलत होता, पण मला ते बरोबर नाही वाटलं. आणि इकडे रोहितने बघा मॅगी केली होती तोपर्यंत, कारण घरी असलं की त्याला खूप भूक, म्हणजे नाही का कोणालाही घरी असलं की चटपटीत खा वाटतं, म्हणून त्याने त्याच्यासाठी केली होती मॅगी. मग मला थोडीशी दिली त्याने, आणि मी जास्त मॅगी वगैरे खात नाही तसलं, म्हणजे खाते पण कधीतरी खाते, असं शक्यतो नाहीच. त्यानंतर मी इकडं घरं वगैरे साफ केली, म्हणजे घर काय एवढे असं पसारा नव्हता, पण थोडंसं म्हटलं क्लीन करावं. ताई पण होत्या आणि दाजी पण होत्या ना, त्यामुळे. आणि शुभमने तिकडंच म्हटलेलं बाहेरच भेटूया, पण नको म्हटलं, तर पहिल्यांदाच आलेत तर घरी बोलवावं त्यांना, आणि ते एक दिवस मुक्काम करणार होते. मग मला असं माझं घर असं स्वच्छ लागतं, व्यवस्थित क्लीन, असं कोणी नावं नाही ठेवली पाहिजे की बाबा काय पसारा आहे काय, त्यामुळे मला सर्व व्यवस्थित टापटीप लागतं. आणि कामावरती गेलं ना सकाळचं की मग सकाळचं नाही होत एवढं सगळं क्लिनिंगचं तर नाहीच होत, मग मी संध्याकाळचंच नेहमी आल्यानंतर मी करते. फरशी वगैरे तर शक्यतो मी संध्याकाळचीच पुसते, आणि कपडे पण मी शक्यतो संध्याकाळचेच धुते, कारण सकाळचं वर्कआउट वगैरे करायला लागतं. त्यानंतर मग स्वयंपाक करायचा, जेवायचं, नाश्ता किंवा मग जेवण.
आणि घरं वगैरे झाडायची, भांडी घासायची आणि कामावरती जायचं. मग फरशी आणि बाकीचं जे असतं क्लिनिंगचं थोडंफार ते संध्याकाळचं करते मी. असं करते कामं मी, कारण सगळ्याच गोष्टी नाहीत मॅनेज होत मला, कारण मी एवढी पण सुगरण नाही असंच म्हणेन, कारण अजून तरी मी एवढी मुरलेली नाही आहे संसारामध्ये, पण तरी पण मी करत असते. आणि कंटाळा खूप येतो आणि माझी कंबर खूप जास्त दुखत होते, त्यामध्ये ही सर्व कामं. आणि रोहित मला बाहेरून आवाज देत होता की राहू दे, नाही का, म्हणजे मी करू लागतो थोडंसं, की मी पुसतो फरशी, राहू दे बोलला मला, पण नाही, मला ते बरोबर नाही वाटलं, त्यामुळे माझं मीच केलं. आणि गॅलरीत पण आहे ना पक्ष्यांनी खूप घाण केली होती. कोकणावरून आल्यानंतरनी 2-3 दिवस आम्ही बाहेरच होतो, ती गॅलरी बंद होती, ती वरती पक्षी राहतात, तुम्हाला मी पाठीमागं म्हटलं, त्या पक्ष्यांनी घाण केलेली होती. मग ती इकडं अगोदर गॅलरी वगैरे क्लीन केली. आणि आमच्या घराला खूप जण क्वेश्चन्स विचारतात की रेंट, तर घराला रेंट आहे 4,500 आणि मेंटेनन्स 700 रुपये, असं 5,200 रुपये टोटली आम्हाला द्यावं लागतं, जे की आता रूम मालक वाढवायचं म्हणतोय, तर बघूया आता काय होतंय, ते पण सांगेन लवकरच तुम्हाला. पुसलेलं बघायचं नाही, काय नाही काय नाही, लगेच चप्पल सकट आत जायचं. तर फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय शुभमला भेटण्यासाठी. अरे पण एवढं काय होतंय, शब्द गणित चिडायचं कव्वा. तर फ्रेंड्स, आता मी शुभमला भेटण्यासाठी चाललोय, त्याचा फोन आलेला या म्हणून लवकर चाललोय. पायाचं गोळं खूप जास्त दुखतेत. चला. ताई. तर फ्रेंड्स, या आहेत ताई आणि हे त्यांचं बाळ, आणि शुभम आणि रोहित पुढं गेलेत, तर आम्ही डीमार्ट मध्ये चाललो. कोण आहे तो? आहेस का? कोण आहे हे येड? कोण आहे? कोण आहे? कसं बघतोय?
चला की.
हे बघा कसं लस्सी पिते, लस्सीच म्हणते, बदाम शेक पितोय आम्ही सर्वजण. आणि पुढे पण बसलेत. येडा भाऊ आमचा तिकडं आहे आणि हे येड्या भावाचे येडे मित्र आहेत असे.
हसा हसा हसा. तर फ्रेंड्स, आम्ही आमच्या पाहुण्यांना बघा शेजाऱ्यांच्या घरी बसवले, चावीच विसरले, म्हणजे चावी मी रोहित सोबत गेले आणि आम्ही तसंच आलो पुढं, त्यामुळे पाहुण्यांना दारात बसावं लागले आम्हाला. तर फ्रेंड्स, रोहितचा आता फोन आलेला, लिफ्टमध्ये तो चावी पाठवतोय आणि त्याला अजून सामान आणायचे, त्यासाठी तो गेला परत माघारी चावी पाठवून. सामान आणि चावी दिली आहे त्याने. तर फ्रेंड्स, आत्ता मी बिर्याणीची रेसिपी चालली आहे आमची, बिर्याणी करतोय. पण मी पण आता खूप दिवस झाले बिर्याणी केली नाही, त्यामुळं मी पण थोडीशी कन्फ्यूज आहे. पण बघू आता होईल तशी होईल. आणि त्यातून रोहितने 2 किलो चिकन आणले, तर कसं कसं करणार आहे आम्ही. आमच्याकडे पातेलं एवढंच आहे, याच्यामध्ये जेवढी बसल तेवढी बसल. बिर्याणी मी पण सारखी केलेली नाही आहे, त्यामुळे मला पण एवढी खास जमत नाही, बऱ्यापैकी जमते. आणि मी बिर्याणीच करावं म्हटलं, कारण भाकरी रस्सा वगैरे करायला खूप वेळ गेला असता आणि माझी ऑलरेडी कंबर खूप दुखत होते, त्यामुळे म्हटलं बिर्याणी पटकन होईल म्हणून बिर्याणी करायचा डिसिजन घेतलेला. तर इकडं शुभमला पण माझी मया आली असं म्हणेल मी, आणि तो बोलला मी करतो म्हणून, कारण माझी खरंच खूप जास्त पाठण दुखत होते. मग आम्ही आहे ना कट वगैरे करून दिलं आणि तो बोलला की मी करतो म्हणून, म्हणजे तो अगोदर नाही बोलत होता मला नाही जमत चांगली हे ते, पण नंतरनी त्याच्या मनात काय आलं ती तो बोलला की करतो. मग मी आणि ताईंनी तोपर्यंत सर्व सामान कट करून दिलं त्याला. आणि ताईंचा गुरुवार होता त्यामुळे त्या खाणार नव्हत्या नॉनव्हेज, आणि माझा तर काही विषयच येत नाही. मग इकडे शुभमने घेतलं सर्व कामकाज हातामध्ये आणि त्याने बिर्याणी करायला सुरुवात घेतली. आता ते बॅचलर राहतात सर्वजण, त्यामुळे पोरांना सगळं जमतं, पण तरी पण नाटकं करतात असं ते स्वतःच म्हणतात. काय मामा काय करतोय? मामा कधी बनवायची बिर्याणी? बिर्याणी बनवायची का?
चालली.
1 किलो लागलं ताई पण खाऊ.
तुम्ही खात नाही का जास्त?
काय?
मसूरची डाळ?
मसूर डाळ मला लागते ना. ते तूप टाकायचंय का?
आणलाय नाही.
झालं ना बॅचलर मध्ये त्याच्या बायको एवढ्या सुखी राहते, तुला माहिती, कारण की स्वयंपाक करणारे माणसं भेटतात, सर्व गोष्टी व्यवस्थित. आता आम्हालाच भेटेना झाली पोरगी.
ह्यांच्यासाठी एक पोरगी बघा चांगली चुंगली.
कांदे करतो आम्ही बरोबर एकदम व्यवस्थित. इकडे देते ना आपल्याला खायला कोशिंबीर.
कोशिंबीर. कोशिंबीर.
हा तेच.
बरं आई आहे.
हो, माझं इकडे चिकन वापलं व्हायचंय काय रे?
अर्धा चिकन कुठं लावायचं?
तुला लगेच.
मोडून नाही ना?
हा.
ते मोडून नाही.
नाही मोडणार.
काय गेली? biryani बाहेर जा.
काय झालं?
ती म्हणत आहे काय करत आहे?
कारण काय करत?
biryani बनवत आहे तो.
हे फुटणार नाही ना? काढा.
ना आपण जेवायला जातो ना हॉटेलमध्ये, काही तेव्हा बिर्याणीच्या सोबत हे देतात आपल्याला खायला, कोशिंबीर देतात ना खायला.
कोशिंबीर ना.
म्हणून biryani केली म्हटलं कोशिंबीर राहिलं ते बनवून देतो.
दही कमी पडली ना पण.
हा काय ना चालते तेवढ्यात होऊन जाईल.
काय जमत.
नाटकं करतात.
टाकू.
हा.
बॅचलरचे पोरं असे आहेत मॅडम, त्यांना इकडे सर्वच येतात, पण फक्त नाटकं करतात की बाबा येत की नाही येत नाही.
तेवढे. हा.
काय काय
हा एवढं एवढं काम नाही तिथं खायला.
पाणी नाही आहे का?
नाही दादा, थांबा एक मिनिट.
एक मिनिट थांब, थांब, काय नको करू.
नाही, फक्त हे करते, झाकते.
हो कांदा काढेल ते खाय ना.
हा.
थांब.
बघू, मम्मीने काढलं असेल ना आता तर. तुला आवडतं त्याला तर.
इधर.
तूपचं टाकलंय, काढलंय का?
फक्त घेतला. झाला डन. झाकण मार एवढा आता.
biryani.
तुझ्याच हाताने होऊ दे.
हे मारू.
झालं. तर फ्रेंड्स, इकडं आम्ही एवढं तिघ जण राबतोय राबतोय आणि हे बघा.
ठीक आहे, हे चालतं. कधी?
असं दे, असू दे, चालू नाही.
अच्छा अच्छा,
हे आमचे साहित्य तुमचं फुकट या फुकट जेवा.
ठीक आहे, चालतंय.
फुकट या फुकट जेवा.
हा.
हे दादांना बोलवीन मी करायला लागायला मला. हे चला ना करू लागायला.
काय?
स्वयंपाक.
हा.
काय?
दादा म्हणते काय फक्त साहित्य घेऊन या, बनवून दिली जाईल. म्हणलं दादांना बोलवीन करू लागायला.
काय मस्त दूध वगैरे, काजू बदाम केळे बिळे टाकून रात्री चांगली नाही.
ते मग आणायचं होतं ना मोठे करून. पातेलं मोठे होतात जरा. मागायचं होतं.
अहो पातेलं आम्ही ह्यांच्याकडून आणले ते पण.
पुढं.
झालं का?
झाले.
ते काढलं का? ते काढलं का? का चालूच आहे?
ते बंद केले की.
बघू दे. चाकू काय करायला?
भांड्याला बाबा.
पाणी दे तिकडे.
आणि सगळ्याच वाणी असं लागलं.
मी भांडी नाही घासत आहे.
कुठलून द्यायचं? तिकडं
जळलं वाटतं बाबा
तो प्लेट धुतोय.
बॅनर आहे आतमध्ये.
ह्याच्याला
बॅनर बॅनर इकडे रोहित.
12 वाजले का? 2 वाजता जेवू का?
त्यांना कशाला नाही सांगितलं?
आणि 12 काय तो का पाहुणा आहे?
कोण?
शुभम शुभम म्हणते.
ते काय गेले पनीरचं?
भोकेश.
भुर्जी केले. स्वयंपाक झाल्यानंतर आलेले मेंबर या ह्यांनी आम्हाला पाणी आणून दिलं.
याची बागा नाही बघा.
त्यांना पोरगी भेटेल की नाही लवकर म्हणून म्हणलं की नाही काम करा म्हणजे तुम्हाला पोरगी भेटेल लवकर.
हा.
भेटली भेटली लवकर भेटली.
बघा पोरग किती गुणी आहे आणखी ना, काम करते सगळं.
चांगली भेटणार.
ते काय त्यांना त्यांना हात लाव असं म्हणतीये मी. तसं नाही हो.
आलो आलो.
आज लोक यायचं का?
थांबा दादा. किती जण आहे? एका ताटात दोघं दोघं बसणार का?
हा हा, ते चालते.
चालेल ना? म्हणजे 2 2 4.
चार परात.
दादा बाद झाले, चला.
ताट ताट सगळेच धर. ओके, चार तीन ताट आहे, तीन चार, त्याच्यावर एक पाच, एक सहा,
काय चार बस झाले. एका दोन आहेत ना इथे. दोन आहेत, दोन आहेत इथे.
बाद झाले.
तीन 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 हे सहा झाले.
हा सहा झाले झाले. त्याच्यावरचं पण हे कर,
दादा ह्याच्यावरती फक्त पाणी मारा थोडं.
हा,
त्याच्यावरचं कर ताट, त्याच्यावरचं त्याच्यावरचं
ते नाही लागत करायचं.
ते इथे खाली पण नाही तांदूळ काही तर.
येतात आपल्याकडं. हे काय चांगलंच आहे.
पुसावं लागेल इकडे तुम्हाला पुसतो फक्त थोडं. दे इकडं.
रुमाल रुमाल त्यात नुसतं पाणी ते तीन तीन आणि तीन सहा,
हे चार आहेत इथे, एक आतमध्ये आहे.
हा तीन चार चार आणि तीन सात. ओके, तो काय जाम नको.
खूप झाले दादा. पळी, हा पळी कशाला बरं असू दे.
तर हे लागेल ना घ्यायला ते.
4 5 6 7 8 9 येऊ
आमची पण अवस्था
काय?
4
बॅचलर गतच आहे थोडी थोडी.
4
मी त्या पातेलीत घेते पाणी, पण आता कांदा चिरायला लागेल थोडासा.
हा चिरतो मी, राहू दे राहू दे.
लय नाही का ते
तुम्ही तिकडे घेऊन जा, तोपर्यंत मी चिरून टाकतो.
रोहित धर.
हे पण घेऊन जा ना.
खाली पकड.
असंच आहे ना, त्याच्या बर्थडेला आम्ही आणलं होतं ते.
इकडे आणते ताईंना वाढायला.
त्याच्या बर्थडेला आणलं तो बाहेर आणलं, एका पोरानं काय केलं, लात मारली भेटतं आणि म्हातारा साईडला झोपून होता. ते वरून उठायला त्याच्या खालून उठायले वरून गेला ते. बोलत होती भाषा.
सुक्क एवढंच केलंय. ती राहू दे, ताईंना वाढायची तिथं. मी तुला थोडं आणते. ते कुठं भांडी परत नाही ओके नाही.
एवढं सुकं झालं.
सुक्क लय काढलंच नाही.
किती झालं पोराचे?
थोडं थोडं घ्या, दोन दोन पीस.
बस का
जर मारून.
कलर वलर मारू.
जे होता.
काय?
भाजी खायला लागले.
काय नाही सर.
याच्या आतमध्ये पाणी जात नाही का?
नाही नाही, ते राहू दे, मग काहीतरी अडकलं असं.
बस झालं ना.
ते तुम्ही तुमचा हात धुवा, फोटो काढ.
अरे, माझं स्वतःच कॅटरिंगचं काम होतं बाबा.
हा का?
बिझनेस.
म्हणून तरी गेलता ना.
नाही नाही, गावाकडे होते की माझं खरंच.
म्हणलं काही ओळखीची चेहरे.
मला दिसलं ते मला पण नाही माहिती, पण फोन लावलं की.
काय बोलताय?
तुम्ही
इकडे अगोदर मुलांना जेवायला वाढलं आणि त्यानंतरनी मला आणि ताईंना घेतलं.
भुर्जी काय भारी दिसते, खरंच दिसते.
तर आमच्यासाठी आम्ही पनीर भुर्जी केली होती आणि रोटी मागवली होती, कारण
आणि रोटी एक दोन जास्त आणले असते तर.
माहिती ना.
चपाती लाटायला पण खूप वेळ गेला असता. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर करत जा, कारण तुमच्या एका लाईकमुळे माझा व्हिडिओ अजून इतर जणांपर्यंत पोहोचेल. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाई.